औंढा नागनाथ शहरामध्ये भारत माता व भारताचे संविधान यांचे पूजन. औंढा नागनाथ शहरातील बसस्थानक परिसरात शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने भारत माता व भारताचे संविधान याचे पूजन करण्यात आले. 24 जानेवारी रोजी शिवसेनेच्या झालेल्या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धवराव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार 25 जानेवारी शनिवारी सायंकाळी 6 वाजता औंढा नागनाथ बसस्थानक परिसरात भारत माता व भारतीय संविधान यांचे पूजन औंढा तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख जी डी मुळे, तालुका प्रमुख गणेश देशमुख, तालुका संघटक अनिल शिंदे, उपतालुका प्रमुख चंद्रमणी पाईकराव, शहर प्रमुख बिंदू माधव कुलकर्णी, शिव अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, जलालदाभा सर्कल प्रमुख विलास जवादे, राम गोरख, शिवाजी कराळे, विष्णू जाधव, सुनील खंडागळे, लक्ष्मण भोने, आकाश सुतारे, रवी डोंगरदिवे, संतोष रेणके, पांडुरंग मेटकर, सुदाम खोकले, देवदास शिंदे, आदिनाथ लोंढे, मारुती कदम, बालाजी धनवे, नागोराव काळे, गजानन कर्डिले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. भारत माता की जय, भारतीय संविधानाचा विजय असो या जयघोषाने औंढा नागनाथ बसस्थानक परिसर दणाणून गेला.
भारत माता की जय. भारतीय संविधानाचा
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मुंबईला सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये 25 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठीक 6 वाजता भारत मातेच्या प्रतिमेचं आणि भारतीय संविधानाच्या प्रतिमेचं पूजन करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार औंढा तालुक्याच्या वतीने भारत मातेचं आणि भारतीय संविधानाचं या ठिकाणी पूजन करणं, त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आणि संविधानाप्रमाणे देश चालण्यासाठी या संविधानाच्या पूर्वसंध्येला त्याचं पूजन करणं हे शिवसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आज होत आहे.